महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नुकतीच राज्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल पुसद विधानसभेचे आमदार तथा नवनियुक्त आदिवासी विकास, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च शिक्षण, पर्यटन, मृद व जलसंधारण खात्याचे राज्यमंत्री इंद्रनील मोहनराव नाईक यांचा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. आदिवासी समाज हा विकासापासून कोसो दूर आहे. त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक उन्नतीसाठी मी त्या आदिवासी खात्याचा मंत्री म्हणून तत्पर कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन इंद्रनील नाईक यांनी केले. मागील 5 वर्षात इंद्रनील भाऊंनी समाजाच्या कल्याणासाठी असंख्य कामं केलेली आहेत. त्यामध्ये प्रकल्प कार्यालय, शासकीय वसतिगृह, शासकीय आश्रमशाळेसाठी जागा उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर या सर्व शासकीय इमारत बांधकामासाठी 40 कोटीहून अधिक निधी खेचून आणला. गाववाड्यामध्ये विकासात्मक दृष्टिकोन घेऊन विविध विकास कामं केलीत. येणाऱ्या काळात मंत्री म्हणून पुन्हा समाजाच्या अनंत अपेक्षा असून राहिलेली काही प्रमुख कामं लवकरात लवकर सोडवण्यात येणार असल्याचं नाईक म्हणाले. आजपर्यंत आदिवासी समाजाच्या विकास होण्यामागे नाईक घराणं नेहमी तत्पर राहिलंय. पुसद शहरात क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला वाढीव जागेसाठी नेहमी पाठपुरावा केलाय. त्यांनी ग्रामीण भागा आदिवासी बहुल विकास अनेक विकास कामं खेचून आणलेली आहेत. एकंदरीत आदिवासी समाजाप्रती नाईक घराणं प्रामाणिक आहे. मुख्यमंत्र्यांपासून ते मंत्रिपदांपर्यंत चालत असलेला वारसा शेवटी इंद्रनील भाऊ नाईक यांनी जिवंत ठेवला. त्यांनी पुसद विधानसभा विकास खेचून आणली, कार्यकर्त्यांचा विश्वास जपून ठेवला, माणसे जोडण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या अर्धांगिनी मोहिनीताई नाईक यांनी गावोगावी जाऊन महिलांच्या समस्या जाणून घेतल्या, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यावर उपाययोजना आखत इंद्रनील भाऊंच्या माध्यमातून त्या सोडवल्या. अशा विविध माध्यमातून जनसामान्यांची सेवा करणारे आमदार इंद्रनील नाईक यांना राज्यमंत्रीपद मिळालं, त्यामुळे त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आदिवासी परिषदेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील ढाले, आदिवासी सेवक रामकृष्ण चौधरी काका, तालुकाध्यक्ष गजानन टारफे, कुणाल बनसोडे, गजानन उगडे, डॉक्टर भुरके, गजानन फोपसे, संजय डुकरे, संतोष गारुळे, राजू गायकवाड, आशिष बोके, राजू तडसे, राजेश ढगे, किसन भुरके, भास्कर मुकाडे, मधुकर मोरझडे, विजय इंगळे, दादाराव चिरंगे, बोरचाटे, दानी पांडे, अशोक तडसे, सूरज मोहेकर, राजू इंगळे, सत्यवान तायडे, किसन काळे, तातेराव भडंगे, अशोक तडसे, बालाजी उगडे, बबलू मळघणे, संदीप कोठुळे, शरद ढेंबरे, राजेश बर्गे, आनंदराव वाघमारे, अनिल इंगळे, काशीनाथ बोके, बाळू इंगळे, अनिल ढाले, अमोल दुलारे, रंगराव डाखोरे, मिथुन पांडेसह शेकडो समाज बांधव उपस्थित होते. आदिवासी समाजाचे कर्मचारी, राजकीय पदाधिकारी, आदिवासी सामाजिक संघटना पदाधिकारी, सर्व विद्यार्थी उपस्थित होते.